नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक श्रोते हो, आवाज महामुंबई चॅनलच्या महामुंबई काव्य सुगंध मालिकेत मी सौ दर्शना माळी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांची काव्यसुरभी मालिका या चॅनलवर सुरू आहे आणि आतापर्यंत आपण सर्वांनी त्यांनी लिहिलेल्या अनेक कवितांचं श्रवण केलेलं आहे. अनेक निवेदकांनी अत्यंत सुंदरपणे त्या कवितांचं सादरीकरण केलेलं आहे. त्यांच्याच कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील ही एक पुढील कविता मी आपणापुढे सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे गरीबांचं प्रेम. एकेकाळी मीही कधीतरी प्रेम केलं होतं. फरक फक्त एवढाच होता की तुम्ही तिला हॉटेलात आणि मी चहाच्या गाडीवर नेलं होतं. मी जेव्हा प्रेम केलं खिशात माझ्या नव्हती दमडी. मी जेव्हा प्रेम केलं खिशात माझ्या नव्हती दमडी. मित्र माझे नेहमीच म्हणायचे, काय रे कधी चारतो आम्हाला मसालेदार कोंबडी. एक त्या कोंबडीपायी एक त्या कोंबडीपायी माझं प्रेम फेल गेलं होतं. एकेकाळी मीही कधीतरी प्रेम केलं होतं. फरक फक्त एवढाच होता की तुम्ही तिला हॉटेलात आणि मी चहाच्या गाडीवर नेलं होतं. प्यार में और जंग में सब कुछ जायज होता है. प्यार में और जंग में सब कुछ जायज होता है असं मी ऐकलं होतं. म्हणूनच मी तिला छोटंसं प्रेझेंट दिलं होतं. पण तुम्हाला काय सांगू, तुम्हाला काय सांगू, ते प्रेझेंट देण्यासाठी मी स्वतःचं गोल्ड मेडलही विकलं होतं. एकेकाळी मीही कधीतरी प्रेम केलं होतं. फरक फक्त एवढाच होता की तुम्ही तिला हॉटेलात आणि मी चहाच्या टपरीवर नेलं होतं. कितीही प्रेम केलं तरी तुम्ही श्रीमंत व मी मात्र गरीब होतो. कितीही प्रेम केलं तरी तुम्ही श्रीमंत व मी मात्र गरीब होतो. तुमची नेहमीचीच फॅशन, माझं मात्र फाटकं शर्ट होतं. माझं मात्र फाटकं शर्ट होतं. नेहमीच माझे पैसे राखून वागणं नेहमीच माझे पैसे राखून वागणं हे तिला कधीच पटलं नव्हतं. शेवटी तिच्या गरजा भागवताना माझं कर्ज भरमसाठ वर गेलं होतं. शेवटी तिच्या गरजा भागवताना माझं कर्ज भरमसाठ वर गेलं होतं. एकेकाळी मीही कधीतरी प्रेम केलं होतं. फरक फक्त एवढाच की तुम्ही तिला हॉटेलात आणि मी चहाच्या टपरीवर नेलं होतं. माझा पगार माझ्या पोटाला पुरत नाही तर माझा पगार माझ्या पोटाला पुरत नाही तर तिच्या मेकअपच्या ओठाला पुरेल हे कसं शक्य होतं?
माझा पगार माझ्या पोटाला पुरत नाही तर तिच्या मेकअपच्या ओठाला पुरेल हे कसं शक्य होतं? एका खोलीच्या चार भिंतीत तिचं हे मन नेहमीच कोंडत होतं. तिच्या ह्याच वागण्याने शेवटी माझं टेम्परेचरही वर गेलं होतं. तिच्या ह्याच वागण्याने शेवटी माझं टेम्परेचरही वर गेलं होतं. नंतर वाटलं चुकीच केली, नंतर वाटलं चुकीच केली, तेव्हा मी प्रेम केलं होतं, तेव्हा मी प्रेम केलं होतं. हीच माझी व्यथा आहे की, हीच माझी व्यथा आहे की एकेकाळी मीही कधीतरी प्रेम केलं होतं. फरक फक्त एवढाच की तुम्ही तिला हॉटेलात आणि मी मात्र चहाच्या टपरीवर नेलं होतं, मी मात्र चहाच्या टपरीवर नेलं होतं. धन्यवाद.